नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मनगुतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी बसवलेली काढण्यात आली. त्यावेळेला मनगुती गावामध्ये पण भरपूर मोठा वाद झाला. त्यावेळेला हिंदुत्ववादी सरकार असेल किंवा काँग्रेस सरकार असेल, हे दोन्हीही सरकारची मंडळी किंवा त्यांचे लोक त्या ठिकाणी येऊन त्या मराठी माणसांना तिथं त्या ठिकाणी न्याय दिला नाही. सह्याद्रीनगरमध्ये ह्या ठिकाणी एक छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली होती. रातोरात त्या ठिकाणची शिवाजी महाराजांची मूर्ती पण त्या ठिकाणची हटवण्यात आली. त्यावेळेला पण हे दोन्ही राष्ट्रीय पक्षाचे नेते मंडळी, काँग्रेस असेल किंवा बी जे पी असेल, ते त्यावेळेला देखील आले नाहीत. बँगलोरमध्ये शिवाजी महाराजांच्यावरती ज्यावेळेला शाईफेक झाली आणि मराठी इथल्या मराठी माणसांनी, शिवभक्तांनी त्या ठिकाणी इथं धर्म संभाजी महाराज महाराजांच्या चौकामध्ये आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस दिवस पन्नास एक कार्यकर्त्यांना जेलमध्ये घालण्यात आलं. त्यावेळेला पण हे राष्ट्रीय पक्षाचे नेते मंडळी त्यावेळेला पण मराठी माणसाच्या पाठीमागं उभारले नाहीत. तर त्या राष्ट्रीय पक्षातील भाजपा असेल किंवा काँग्रेस असेल, त्या दोन्ही राष्ट्रीय पक्षातील शिवभक्त किंवा मराठी भाषिक जनता, त्यांना मी विनंती करू इच्छितो, ह्या सगळ्यांचा जाब तुम्ही त्या ठिकाणी त्यांना विचारा. किमान हा शिवाजी महाराजांचा अपमान ह्याच्याबद्दल तरी त्यांच्याकडं बोलावं. लिंग्विस्टिक मायनॉरिटी ॲक्टप्रमाणे आम्हाला त्यांनी आमच्या भाषेमध्ये परिपत्रकं द्यायला पाहिजेत, परंतु त्यांनी ती परिपत्रकं आमच्या भाषेमध्ये देत नाही झालेत. परंतु जबरदस्ती आपले जे मराठी भाषिक जे व्यवसाय करणारे व्यावसायिक आहेत त्यांच्या दुकानांच्यावरती बोर्ड ते साठ टक्के कन्नडमध्ये आणि इतर भाषेमध्ये तुम्ही ते उरलेले चाळीस टक्के इतर भाषेमध्ये तुम्ही वापरा असं जबरदस्ती करतायत. ह्याच्याबद्दल दोन्ही राष्ट्रीय पक्षातील मराठी भाषिक जे कार्यकर्ते आहेत ह्यांचा ह्यांची विचारसरणी काय आहे त्यांनी ते त्या आपल्या दोन्ही राष्ट्रीय पक्षांच्या नेते मंडळींना विचारावं. आत्ता महानगरपालिकेमध्ये, बेळगाव महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि ज्या वेळेला ह्या बेळगाव महानगरपालिकेवरचा भगवाध्वज काढला त्यावेळेला ह्या दोन्ही राष्ट्रीय पक्षाच्या नेते मंडळींनी विरोध केलेला नाही आहे. आणि आत्ता ह्या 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 लोकांना भगवा ध्वज आणि भगवा पताक्या, भगवे फेटे आणि आमची मराठी भाषा आत्ताच कशी काय आठवते? येणाऱ्या काळामध्ये हे सर्व अबाधित ठेवण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या माध्यमातून चांगला एक निर्णय घेण्यात येईल. जय महाराष्ट्र. <clears throat> आता लोकसभा इलेक्शन येऊ येऊ घातलं आहे.
तर आत्ताच ह्या राष्ट्रीय पक्षात पक्षांना, मग तो भले काँग्रेस असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, एरवी मराठी माणसाच्या विरोधात काम करणारे हे दोन्हीही पक्ष आज मराठी माणसाला जवळ करण्याचा प्रयत्न ते करतायत. आज आपण बघितलं असता दोन दोन्ही पक्षाच्या मिरवणुका झाल्या. काँग्रेसची मिरवणूक परवा दिवशी झाली, त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना हार घातला गेला आणि भगवे ध्वज आणि भगवे फेटे आणि मराठी घोषणा त्या ठिकाणी दिल्या गेल्या. आणि आज देखील भाजपाची आज मिरवणूक झाली, त्या मिरवणुकीमध्ये देखील मराठी घोषणा आणि भगवे ध्वज आणि भगवे फेटे त्या ठिकाणी घालून मराठी भाषिक कार्यकर्ते, दोन्ही पक्षामधले मराठी भाषिक कार्यकर्ते आज त्या ठिकाणी होते. मी त्या मराठी भाषिक कार्यकर्त्यांना, दोन्ही पक्षातील मराठी भाषिक कार्यकर्त्यांना त्यांना मी एक सांगू इच्छितो, आपण कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही आहोत, आपण कोणत्याही डेव्हलपमेंटच्या विरोधात महाराष्ट्र एकीकरण समिती नाही आहे, परंतु महाराष्ट्र एकीकरण समितीचं ध्येय धोरण आपली भाषा, आपली संस्कृती या ठिकाणी टिकविणे हाच प्रामुख्याने मुख्य उद्देश आहे. आणि दोन्ही पक्षातील मराठी भाषिक जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या देखील मातृभाषा मराठी आहेत आणि त्यांनी देखील मराठी मातेच्या पोटून जन्म घेतलेला आहे. शिवाजी महाराजांचे अनुयायी, शिवाजी महाराजांचे मावळे ते आहेत. माझी एक विनंती आहे त्या कार्यकर्त्यांना की त्यांनी देखील मराठी संस्कृती टिकवण्यासाठी, मराठी भाषा टिकवण्यासाठी, आमचं या या ठिकाणचं स्वाभिमान अस्तित्व टिकवण्यासाठी यावेळेला त्यांनी महाराष्ट्र एकीकरण समितीशी जोडावं. आता आपण बघतोय की भाजपाच्या काळामध्ये हलगा मच्छे बायपासची जमीन ॲक्विजिशन केली गेली आणि काँग्रेसच्या काळामध्ये ते काम पूर्व पूर्णत्वास नेण्याचा घाट आज ह्या ठिकाणी घातला जातो. त्या हलगा मच्छे बायपास ह्या रस्त्यामध्ये कुठल्या मोठ्या व्यक्तीची किंवा धनाढ्य व्यक्तीची किंवा आमदार, खासदार, मंत्र्याची किंवा ऑफिसरची जागा त्या ठिकाणी जात नाही आहे. गोरगरीब जनतेची, मराठी शेतकऱ्यांची जमीन, जो शेतकरी अर्धा एकर, दहा गुंठे, पंधरा गुंठे असा जो लहान शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची शेती त्या हलगे मच्छे बायपास या रस्त्यामध्ये जाते. आणि ज्यावेळेला हा शेतीचा प्रश्न आला, ज्यावेळेला शेती शेतकऱ्यांची शेती जात होती, त्यावेळेला कोणत्याही पक्षानं, मग तो काँग्रेस पक्ष असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल, या दोन्हीही राष्ट्रीय पक्षांनी कोणत्याही शेतकऱ्याची बाजू उचलून धरलेली नाही आहे. शेतकऱ्याला कसं धुळीस मिळवावं हेच ह्या दोन्ही राष्ट्रीय पक्षांनी आज ह्या उद्देशानं ते काम करतायत. दुसरा प्रश्न, काही लोक असं म्हणतायत की महाराष्ट्र एकीकरण समितीनं निवडणूक लढवू नये. का लढवू नये महाराष्ट्र एकीकरण समितीनं निवडणूक? निवडणूक ही आपलं स्वाभिमान, आपली एकी, आपला जो आपला जो हक्क आहे तो हक्क आपण मिळवण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये चांगला विचार हा केलाच पाहिजे. आणि महाराष्ट्र एकीकरण समिती असेल किंवा मराठा भाषिक मराठी भाषिक असतील हे हा विषय हा विचार करणार आहेत. आता आपण पाहतोय प्रत्येक राष्ट्रीय पक्षामध्ये, मग भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, ह्या पक्षामध्ये मराठी माणसाला, मराठी भाषिक माणसाला वापरून घेतल्याशिवाय दुसरं काहीही या ठिकाणी होताना दिसत नाही आहे. कारण हे आज आपण जर बघितलं तर हिंदुत्वाच्या नावावरती प्रत्येक मराठी मुलांच्यावरती आज केसेस आहेत. कोणत्याही राष्ट्रीय पक्षाच्या लीडरांच्या मुलांच्यावरती कोणतेही केसेस नाही आहेत. सामान्य शेतकरी असतील किंवा सामान्य काम करणाऱ्या मुलांच्यावरती आज केसेस आहेत आणि त्या ठिकाणी त्या केसेस अंगावर पडल्यानंतर आपल्या सामान्य घरातील मुलांचं भविष्य देखील आज कुठेतरी बाद होताना दिसतंय.